हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुमच्या चॅनलचे, यूट्यूबच्या चॅनलचे प्रमोशन मी करून देणार आहे. ती जी ही गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे त्यावरती तुमचा खूप छान असा रिस्पॉन्स आलेला आहे. आणि तर ते प्रमोशन्स तर मी करतच आहे, पण थोडंसं मी प्रमोशनचे व्हिडिओ जे आहे ते स्टॉप करणार आहे 15 दिवसासाठी. ज्यांना ज्यांना प्रमोशन्स करून घ्यायचे असतील त्यांच्या यूट्यूब चॅनलचे, त्यांच्यासाठी जो मी नंबर अवेलेबल करून दिलेला आहे त्यावरती तुम्हाला लिंक पाठवायची आहे. तुम्ही पाठवून ठेवू शकता, पण प्रमोशन्स 15 दिवसानंतरच होतील. तर ती एक स्पेशल माहिती मी सांगेनच, पण आज जे प्रमोशन मी करणार आहे त्या ताईच्या चॅनलचं नाव आहे Sunita Narayankar Edits असं त्यांच्या चॅनलचं नाव आहे. तर ताई, चॅनलचं नाव थोडं तुम्ही चेंज करू शकता, कारण की तुमचं कुकिंगशी रिलेटेड चॅनल आहे. मी चॅनल बघितलं तुमचं, जास्तीत जास्त तुम्ही रेसिपी अपलोड केलेला आहे. तर सुनीताज किचन किंवा असं वेगळं काहीतरी तुम्हाला सुचेल ते छान असं छोटंसं नाव तुम्ही चॅनलचं ठेवायचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलवरती फार काय व्हिडिओ नाहीत, लाँग व्हिडिओ तर फक्त 3च व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि शॉर्ट व्हिडिओ आहेत आणि सबस्क्रायबर्स थोडेसे कमी आहेत, अजून 50सुद्धा सबस्क्रायबर्स झालेले नाही आहेत ताई. तर चॅनल संबंधी म्हणाल तर मी तुम्हाला खोटं आश्वासन अजिबात देणार नाही, तुम्हाला वेळ लागणार आहे ताई. अजून तुम्हाला 2 वर्ष तरी लागतील चॅनल ग्रो करण्यासाठी. 1 वर्ष तर तुम्हाला आता सातत्याने व्हिडिओज टाकत राहायचे आहेत आणि बघायचं आहे चॅनल ग्रो होतं का, आणि जर यावर्षी नाही झालं तर पुढच्या वर्षी त्याच पद्धतीने सातत्य देऊन तुम्हाला पुढच्या वर्षी तरी चॅनल ग्रो करून घ्यायचं आहे. तर चला आपण ताईचं चॅनल बघू. जे काही सजेशन आहेत ते मी शेवटी सांगणारच आहे ताई. तर मोबाईल आडवा धरा जेणेकरून स्पष्ट दिसेल तुम्हाला. तर Sunita Narayankar Edits असं ताईच्या चॅनलचं नाव आहे. सबस्क्राईब डन केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी सुद्धा ताईला सबस्क्राईब डन करा, कारण की सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. सपोर्ट करा सगळ्यांना, कारण की तुमचा एक सबस्क्रिप्शन नक्कीच कोणासाठी तरी खूप महत्त्वाचं असतं. तर ताईनं चॅनलचं नाव थोडं चेंज करायला हवं, कुकिंगशी रिलेटेड ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये थोडंसं लिहा काहीतरी की तुमचं कुकिंगशी रिलेटेड चॅनल आहे, काय काय तुम्ही शेअर करणार आहात इतरांसोबत ते सांगा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ताई बघा, तुम्ही ना शॉर्ट व्हिडिओमध्ये ना रेसिपीचे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यावरती तुम्ही सॉन्ग लावलेले आहेत. तर तुम्ही सॉन्गच्या ऐवजी जर तुम्ही बोलू शकत असाल तर तुम्ही बोललात तरी चालेल, कारण की कुकिंगशी रिलेटेड आहे. आणि हे बघा, जेव्हा शॉर्ट व्हिडिओ आपण टाकतो ना त्याच्या खाली रिलेटेड व्हिडिओ म्हणून लॉंग व्हिडिओ तुम्ही टाकू शकता. कुकिंगशीच रिलेटेड तुम्हाला एकच कंटेंट ठेवायचा आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्ही कुकिंगशी रिलेटेड व्हिडिओ टाकलेले आहे, तर लॉंगमध्ये सुद्धा तुम्हाला एकतर व्लॉग टाकायचा आहे, रेसिपी आणि तुमचं रुटीन असं मिक्स व्लॉग तुम्ही टाकू शकता, किंवा मग फक्त एक पदार्थ, एखादा पदार्थ घ्यायचा आणि तोच तुम्ही कसा बनवलेला आहे तो पूर्ण व्हिडिओमध्ये सांगायचा आहे आणि तो रिलेटेड व्हिडिओ इथं शॉर्टमध्ये खाली तुम्हाला द्यायचा आहे व्हिडिओ व्ह्युअर्सला अवेलेबल करून. तर हे तुम्ही करू शकता. ताई जास्त काय तुम्ही व्हिडिओज टाकलेले नाही आहेत, पोस्ट वगैरे टाकलेले आहेत. पोस्ट तुम्ही डेली काही ना काही पोस्ट करत राहायचं आहे. तुमचा फोटोही तुम्ही डेली एखादा टाकू शकता, काही हरकत नसते पोस्टमध्ये. आणि व्हिडिओचं म्हणाल तर बघा ताई, तुम्ही फक्त 3 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आणि त्यावरती ना तुम्ही गाणं लावलेलं आहे.
तर ते गाणं तुम्ही कसं लावलं मला माहीत नाही, पण त्यामुळे कॉपीराईट क्लेम येऊ शकतं ताई. गाणं लावायचं नाही आहे अजिबात. जर तुम्ही टीव्हीवरचं वगैरे गाणं त्यामध्ये ॲड केलं असेल तर ते नका करू, कॉपीराईट क्लेम येईल त्यामुळे. त्याच्याऐवजी तुम्ही तुम्हाला स्वतःचा आवाज द्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही तुमचा स्वतःचा आवाज दिलेला आहे, तर आवाज थोडासा मोठ्या आवाजात तुम्हाला बोलायचा आहे आणि बिनधास्त बोलायचं आहे. काही नाही, असं घाबरायचं काही गरज नाही आहे. जे तुमचं रेसिपीमध्ये तुम्हाला सांगायचं आहे तेच तुम्हाला बोलायचं आहे, बस एवढं काय. थोडक्यात मी ताईचं चॅनल दाखवलेलं आहे. ताईनं अजून काय खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले नाही आहेत, पण ताईचे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते खूप छान आहेत. रेसिपीज वगैरे व्यवस्थित त्यांनी दाखवलेले आहेत. फक्त ताई तुम्ही एकच करू शकता, जी रेसिपी तुम्ही दाखवत आहात त्या रेसिपीबद्दल स्वतः बोललात ना तर अगदी चांगलं होईल. सॉन्ग लावले तरी ठीक आहे, काही हरकत नाही, पण जर बोलता येत असेल तर आपला आवाज द्यायचा आपण व्हिडिओला. कारण की कसं आहे ना, आता यूट्यूबचे नवीन नवीन अपडेट येत आहेत, ज्यामध्ये ना की आपण दिसणं खूप महत्त्वाचं आहे व्हिडिओमध्ये, आपला आवाज महत्त्वाचा आहे, नाहीतर चॅनल ना मॉनिटाईज होत नाहीत. असे काही अपडेट येत आहेत. अजून तर असं झालेलं नाही आहे कोणासोबत, पण नवीन नवीन अपडेट कसं यूट्यूबचे बदलत राहतात, त्यामुळे शक्यतो आपला आवाज देणं फार महत्त्वाचं आहे. ओरिजिनल कंटेंट बनवणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत आहात त्यामुळे तेवढा काय प्रॉब्लेम येणार नाही. एकतर व्हिडिओमध्ये दिसा तरी किंवा आवाज तरी द्या, हे महत्त्वाचं आहे. तर शॉर्टमध्ये ताई, शॉर्ट व्हिडिओमुळं तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल असं मला तर वाटत नाही. तर तुम्ही ना लॉंग व्हिडिओमध्ये आणि लाईव्हकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तर लाईव्हचं ऑप्शन तुमचं अजूनही ऑन होणार नाही, 50 सबस्क्रायबर झाल्यानंतर ते ऑन होतं. तर ताई तुम्ही लॉंग व्हिडिओला थंबनेल पण लावलेले नाही आहे, तर थंबनेल कसं लावायचं किंवा कसं बनवायचं हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो बघा, नाहीतर दुसऱ्या यूट्यूबर्सचा बघा आणि थंबनेल कसं बनवायचं ते तुम्हाला शिकावं लागेल. छोट्या छोट्या स्किल तुम्हाला शिकाव्या लागणारच आहे, तरच तुम्ही यूट्यूबमध्ये पुढे जाऊ शकाल, नाही तर नाही जाऊ शकाल. तर ताई आठवड्यातून 3 तरी लॉंग व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचे आहे. जर दररोज तुम्ही एक लॉंग व्हिडिओ अपलोड करू शकत असाल ते तर खूपच उत्तम आहे, पण जर नाही अपलोड करू शकत असाल तर आठवड्यातून 2 तरी, निदान 2 तरी लॉंग व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचे आहे किंवा 3 तरी लॉंग व्हिडिओ अपलोड करायचे आहे रेसिपीचे, म्हणजे जो काही पदार्थ तुम्ही बनवणार आहात ते पदार्थ तुम्हाला दाखवायचा आहे. आणि शॉर्टमध्ये तुम्हाला जे तुमचं रेसिपीचं आहे त्याच पद्धतीने तुम्ही दाखवू शकता किंवा स्वतःचा आवाज द्यायचा किंवा गाणं लावा. पण लॉंगमध्ये तुम्ही जो आवाज लावलेला आहे, गाणं लावलेलं आहे, त्यामुळे कॉपीराईट क्लेम येऊ शकतं. तर ते गाणं वगैरे नाही लावायचं आहे आपल्याला, त्यामध्ये आपल्याला बोलायचं आहे, तर ते तुम्ही व्यवस्थितरित्या सुधारणा करू शकता. चॅनलचं नाव थोडंसं चेंज करा. बाकी म्हणाल तर लॉंग व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी ठेवा, सातत्याने व्हिडिओ टाका, तुमचा आवाज द्या. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये म्हणाल तर त्यामध्ये पण तुमचा आवाज तुम्हाला द्यायचा आहे.
आणि हेच मला सांगायचं आहे, तुमच्या चॅनलमध्ये फार काय तुम्ही खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले नाही आहेत, त्यामुळे ना अजून तुम्हाला ताई 1 वर्ष तरी व्हिडिओज अपलोड करत राहावे लागणार आहेत. मला एवढं समजलेलं आहे की तुम्ही ना लाँग व्हिडिओमध्ये असं जास्त बिनधास्तपणे बोलत नाही आहात, तुम्ही थोडं घाबरत आहात. तर घाबरायचं नाही आहे अजिबात, बिनधास्तपणे बोलायचं आहे, तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये बोलायचं आहे. आणि जे काही तुम्हाला बोलायचं आहे, एखादी रेसिपी आहे समजा आणि त्याबद्दल तुम्हाला बोलायचं आहे, तर त्यासंबंधी नेमकं तुम्हाला काय बोलायचं आहे, जर तुम्हाला डायरेक्टली बोलता येत नसेल व्हिडिओजमध्ये तर तुम्ही आधी त्यासंबंधी लिहून घ्या की नेमकं आपल्याला काय बोलायचं आहे आणि ते तुम्ही बोलू शकता, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. ताई, कुकिंगशी रिलेटेड तुमचं चॅनल आहे तर कुकिंगशी रिलेटेड जे जे व्हिडिओज आहेत, जे चॅनल्स आहेत ते तुम्हाला सारखे बघत राहायचे आहेत. त्यातून तुम्हाला थोडंसं कळत जाईल की कोणती रेसिपी आपल्याला बनवायची आहे, कसं हे करायचं आहे. किंवा मला तर असं वाटतं ताई, तुम्ही मिक्स हे करू शकता, म्हणजे व्लॉग बनवू शकता. तुमचं घरातलं रुटीन कसं आहे ते थोडंसं शूट करत जा दिवसभर आणि सकाळचं आपलं काय आपण बनवलेलं आहे जेवण वगैरे ते, किंवा कसा आपला दिवस गेलेला आहे, असं मिक्स तुम्ही पूर्ण दिवसाचा व्लॉग बनवत असाल तर डेली तुम्हाला कंटेंट शोधायची गरज पडणार नाही, दररोज तुम्ही व्लॉग बनवू शकाल. आणि जर तुम्ही व्लॉग बनवू शकत नसाल तर मात्र तुम्हाला दररोज एक तरी पदार्थ दाखवायचा आहे, कशाची तरी भाजी बनवायला दाखवायचं आहे आपल्याला. चला आज आपण ही भाजी बनवूया किंवा चला आपण आज हा पदार्थ बनवूया, असं स्टार्टिंगला तुम्हाला बोलायचं आहे. सुरुवात आणि शेवटी आपण व्हिडिओमध्ये दिसणं फार महत्त्वाचं आहे, कारण की कसं आहे, व्ह्युअर्सशी आपल्याला कनेक्ट होणं पण तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे ना यूट्यूबमध्ये पुढे जाण्यासाठी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. पहिली म्हणजे लाँग व्हिडिओला आपल्याला थंबनेल अवश्य लावायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओमध्ये आपण काय दाखवत आहोत त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे की प्रॉपर आपल्याला कंटेंट द्यायचा आहे व्ह्युअर्सला. रेसिपीचा असेल तर रेसिपी व्यवस्थितरित्या ती दाखवायची आहे, कशा प्रकारे आपण ते बनवायचं आहे पदार्थ, आणि त्याबद्दल आपल्याला सांगायचंसुद्धा आहे व्यवस्थितरित्या. आणि जेव्हा व्लॉग आपण शूट करतो तेव्हा आडवाच मोबाईल धरा, शक्यतो उभा धरू नका, आडवा मोबाईल धरूनच आपल्याला शूटिंग करायची आहे. तर थंबनेल व्यवस्थित बनवायचं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला आवाज व्यवस्थितरित्या व्हिडिओमध्ये आला पाहिजे. जेव्हा, आणि अजून एक गोष्ट मी तुमची नोटीस केली ताई, जेव्हा तुम्ही व्हिडिओ शूट करत आहात तो जो आवाज आहे तो तुम्ही म्यूट केलेला नाही आहे, तो तुम्हाला पूर्ण म्यूट करायचा आहे व्हिडिओचा ओरिजिनल आवाज, आणि त्यानंतर व्हॉइस ओव्हर द्यायचा आहे. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि चॅनल तुमचं आत्ताच पुढे जाणार नाही आहे, तुम्हाला आता लाँग व्हिडिओ टाकायचे आहेत, वेगवेगळे पदार्थ तुम्ही टाका.
लॉंग व्हिडिओमध्ये आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये पण पदार्थाचं हे टाका. आणि जेव्हा शॉर्ट व्हिडिओ आपण टाकतो ना, त्याच्या खाली आपण रिलेटेड व्हिडिओ म्हणून सेटिंग असते. आपण जेव्हा अपलोड करतो तेव्हा तेव्हा तिथे ना आपला तोच लॉंग व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणजे समजा जर मोदक बनवलेले असेल, गणपती बाप्पासाठी मोदक बनवलेले असतील, तर फक्त मोदक तुम्ही ठेवत आहात गणपती बाप्पासमोर, एवढाच व्हिडिओ शूट करायचा आणि तो शॉर्टमध्ये टाकायचा. आणि त्याच्या खाली जे रिलेटेड व्हिडिओमध्ये आहे तर तो मोदकाचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला तिथे व्ह्युअर्सला अवेलेबल करून द्यायचा आहे, जेणेकरून अगदी छोटीशी क्लिप्स आपल्याला लॉंग म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये हे करायचे आहे. जेवढं छोटं ड्युरेशनचं असेल तुमचा शॉर्ट व्हिडिओ तेवढं व्हायरल जाण्याची जास्त शक्यता असते. जर सॉन्ग लावायचं असेल तर, फक्त सॉन्ग लावायचं असेल तर 15 सेकंदाच्या आत तुमचा शॉर्ट व्हिडिओ असला पाहिजे. आणि जर तुम्हाला त्यामध्ये बोलायचं असेल तर मात्र तुम्ही 3 मिनिटापर्यंतसुद्धा बोलू शकता, 3 मिनिटाच्या आतपर्यंतसुद्धा बोलू शकता. तर बघा ताई, कशाप्रकारे तुम्हाला जमेल, वर्क करता येईल. काही जर तुम्हाला प्रश्न असतील तर नक्की मला तुम्ही विचारू शकता, मी नक्की सांगेन तुम्हाला. सर्वांनी ताईला प्लीज सपोर्ट करा. ताईचे अजून सबस्क्रायबर पूर्ण झालेले नाही आहेत, म्हणजे अजून 50ही सबस्क्रायबर पूर्ण झालेले नाही आहेत. तर 50 सबस्क्रायबर ताईचे पूर्ण झाल्यानंतर ताई लाईव्ह घेऊ शकतील आणि लाईव्ह आणि लॉंग व्हिडिओ याद्वारे ताईचं जे मॉनिटायझेशनसाठी जे 4000 घंटे कंप्लीट करावे लागतात वर्षभरामध्ये, ते कंप्लीट करण्यासाठी त्यांना सोपं जाईल. तर प्लीज सबस्क्राईब डन करा, त्यांना सपोर्ट करा. आणि ताई, जेव्हा तुमचे 50 सबस्क्रायबर पूर्ण होतील ना, 50 सबस्क्रायबरच्या वर, तेव्हा तुम्ही अर्धा एक तास डेली लाईव्ह घ्या. लॉंग व्हिडिओ एक एक लॉंग व्हिडिओ टाका, त्याला व्यवस्थित थंबनेल लावा, डिस्क्रिप्शन व्यवस्थित लिहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पण टाकायचा आहे. शॉर्ट व्हिडिओ 15 सेकंदाच्या कमीमध्ये टाकायचा जर गाणं लावायचं असेल तर, आणि बोलायचं असेल तर थोडा मोठा जरी टाकला तरी चालेल, पण लॉंग व्हिडिओ तुम्हाला कंपल्सरी बनवावे लागतील. जेवढा जास्त तुम्ही व्हिडिओज अपलोड कराल तेव्हा कुठं तुमचं चॅनल सगळ्या व्ह्युअर्सपर्यंत दिसायला लागेल. तुम्ही म्हणसाल की मी एक दोन व्हिडिओ टाकेल आणि व्हायरल होईल, असं होणार नाही. खूप सारे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर कुठं जाऊन आपल्याला थोडे थोडे व्ह्यूज जे आहेत ते वाढायला लागतात, सबस्क्रायबर वाढायला लागतात, एकदम चॅनल ग्रो होत नाही. तर सध्या तरी ताई तुम्हाला सबस्क्रायबर्स गेन करणं गरजेचं आहे. तर आठवड्यातून 2-3 लॉंग व्हिडिओ टाका आणि शॉर्ट्स व्हिडिओ तर टाकायचेच आहेतच तुम्हाला. तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा ताईला आणि काही वाटलं तर ताई मला नक्की कमेंट करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.